तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला काही दिवसापूर्वीच म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून 149 दुकानांची योजना जाहीर केली होती आणि त्या योजनेची जी काही अंतिम मुदत आहे ती 25 ऑगस्ट 2025 अशी होती. आणि आता कुठंतरी या योजनेला मुदतवाढ मिळणार आहे का अशा अनेक कमेंट्स परवापासून येत होत्या की सर, आम्हाला काही तांत्रिक कारणामुळं अर्ज करता येत नाहीत, आम्हाला ऑनलाईन प्रक्रिया माहिती नव्हती किंवा आम्हाला जे काही बिडिंगची प्रक्रिया आहे ती माहिती नाही आहे आणि त्याच्यामुळं जे काही डॉक्युमेंटेशन आहे त्याच्या संदर्भात अनेकांच्या अडचणी असल्यामुळं याला मुदतवाढ मिळणार आहे का असे अनेक प्रश्न विचारले गेले होते. आणि अखेरीस काल संध्याकाळी उशिरापर्यंत म्हाडाने या योजनेला मुदतवाढ दिलेली आहे. नेमकं ही मुदतवाढ कधीपर्यंत आहे, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कधीपर्यंत करायचे आहेत आणि बिडिंग कधीपर्यंत होणार आहे हे सगळं आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही दुकानाची योजना आहे 149 दुकानं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता याची माहिती पुस्तिका कशी बघायची किंवा इतर काय डिटेल आहेत हे आपण ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कृपया ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आता ज्यांना काही कारणास्तव दुकानाचे अर्ज करता आली नाही, माझं काल पण अनेक जणांनी मला फोन केले की सर काही होऊ शकते का किंवा काय मुदतवाढीचं काही शक्यता आहे का, तर नक्कीच मुदतवाढ दिलेली आहे मित्रांनो, त्याची घोषणासुद्धा झालेली आहे, साईटवर त्याचे अपडेटसुद्धा दिलेले आहेत आणि किंबहुना आजच्या अनेक विविध वृत्तपत्रामध्ये सुद्धा हे सगळे अपडेट आलेले आहेत. मी स्वतः साईटवर जाऊन चेक केलं मित्रांनो, मुदतवाढ दिलेली आहे किंवा नाही, तर मुदतवाढ दिलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही दुकान आहेत ती नेमकं कुठे कुठे आहेत असं जर विचारलं तर महत्त्वाच्या ठिकाणी काही दुकान आहेत मित्रांनो, त्याच्यापैकी काही महत्त्वाच्या ठिकाणी मी सांगतो. तर जे काही गव्हाणपाडा आहे, गव्हाणपाडा मुलुंड या ठिकाणी 6 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. कुर्ला स्वदेशी मिल येथे 5 दुकानं आहेत मित्रांनो. त्याशिवाय तुंगा पवई या ठिकाणी 2 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याशिवाय कोपरी पवई जो काही नवीन म्हाडाचा प्रकल्प आहे त्या ठिकाणी जवळजवळ 23 दुकानं उपलब्ध केली, म्हणजे दुकानं आहेत, कार्यालयीन गाळे आहेत आणि तुम्हाला मोठी जे शॉप्स असतात कमर्शियल ती सुद्धा उपलब्ध केलेली आहेत. चारकोप येथे 23 दुकानं आहेत मित्रांनो. चारकोप कांदिवली पश्चिम या ठिकाणी आपण पाहिलेलं की तिथे सुद्धा जे म्हाडाची कॉलनी आहे त्याच कॉलनीमध्ये दुकान आहेत. जुने मागाठणे बोरिवली पूर्व या ठिकाणी 6 दुकाने जे नव्याने लॉटरी झालेली होती मागच्या वर्षी त्याच ठिकाणी 6 दुकानं उपलब्ध केलेली आहेत ग्राउंड फ्लोअरला. महावीरनगर कांदिवली पश्चिम येथे 6 अनिवासी गाळे आहेत, 6 दुकानं उपलब्ध केली जे मेट्रो स्टेशनपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहेत मित्रांनो, मग तिथे सुद्धा ही दुकानं उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर प्रतीक्षानगर साईन या ठिकाणी 9 दुकानं उपलब्ध आहेत आणि प्रतीक्षानगर येथील सगळ्यात स्वस्त दुकान हे 23 लाखापर्यंत उपलब्ध करून दिलेलं आहे, आपण त्याची माहिती पाहिलेली आहे. त्यानंतर अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी 3 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, म्हणजे अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी जे काही म्हाडाची कॉलनी आहे स्वप्नपूर्ती त्याही ठिकाणी 3 दुकानं आहेत. त्याच्यानंतर मालाड मालवण या ठिकाणी जो काही कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे तिथे जवळजवळ 46 दुकानं उपलब्ध केलेली आहेत.
त्याच्यानंतर बिंबिसारनगर गोरेगाव पूर्व हायवेला लागून जो सिग्नल पासून आहे, जोगेश्वरी जो विक्रोळी लिंक रोड आहे, त्या लिंक रोडच्या बाजूला जो काही कॉलनी आहे बिंबिसारनगर कॉलनी, त्या कॉलनीमध्येच म्हाडाचा वेगळा मॉल बनवण्यात आलेला आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 17 दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. शास्त्रीनगर या ठिकाणी एक दुकान, सिद्धार्थनगर या ठिकाणी एक दुकान, मदसवाडी जोगेश्वरी पूर्व येथे सुद्धा एक दुकान उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि आता जे काही अंतिम मुदत सांगितली गेली मित्रांनो, याला जे काही मुदतवाढ मिळालेली आहे ती कुठपर्यंत मिळालेली आहे? पूर्वीची मुदतवाढ जे काही होती ती 25 ऑगस्ट होती. आता 8 सप्टेंबरपर्यंत तुम्ही याचे ऑनलाईन अर्ज करून EMD भरू शकता, अर्थातच अनामत रक्कम भरू शकता. आणि त्यानंतर 10 सप्टेंबरला सकाळी 11 ते संध्याकाळी 5 या दरम्यान तुम्हाला यासाठी ऑनलाईन बोली लावायची आहे. म्हणजे तुमचं जे काही महत्त्वाची प्रोसेस असणार आहे ऑनलाईन बोलीची ती 10 तारखेला होणार आहे. म्हणजे 8 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज आणि पेमेंट करायचे, 10 तारखेला ही सगळी बोली लावली जाणार आहे. तुम्हाला कळेल की आपल्याला किती बोली लावायची आहे, कोण किती बोली लावते किंवा काय स्टेटस आहे सध्या त्याचं दुकानाचं, हे सगळं तुम्हाला त्या दिवशी समजणार आहे. आणि म्हणून ज्यांना काही कारणास्तव अर्ज करता आले नाही त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. कारण मुंबईमध्ये तुम्हाला जर दुकान घ्यायचं असेल, कमर्शियल शॉप घ्यायचं असेल, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, बिझनेस करायचा असेल तर ही एक चांगली योजना तुमच्यासाठी म्हाडाने आणलेली आहे. कारण मुंबईमध्ये दुकान घेणं म्हणजे घर घेण्यापेक्षा अवघड हे दुकान घेण्याची प्रोसेस मुंबईमध्ये आहे मित्रांनो. कारण हा पूर्ण कमर्शियल भाग आहे, कमर्शियल भागामध्ये येतो आणि त्याच्यामुळे दुकानांना सुद्धा खूप अवाढव्य मागणी दिवसेंदिवस वाढत असताना दिसून येत आहे. आता ही सगळी दुकानं बोली पद्धतीने विकली जाणार आहे. जे काही कॉस्ट दिली, जे काही किंमत दिली 23 लाखापासून 12.5 कोटीपर्यंत, ती सगळी जे काही किंमत आहे ती बोली पद्धतीने दुकानं विक्री केली जाणार आहेत. जो अर्जदार जास्त बोली लावेल त्याच अर्जदाराला ही दुकानं मिळणार आहेत. सध्या मित्रांनो म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे आणि कोकण मंडळासाठी अवघे 2 दिवस उरलेत मित्रांनो. 28 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना ज्यांना कोकण मंडळासाठी अर्ज करता येईल आणि की ज्यांनी केले नाही त्यांनी मात्र 28 ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.